shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार आणि आज आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व सांगितले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वतीचा विवाह पार पडला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी माता सतीची अनेक वर्षांची तपश्चर्या यशस्वी झाली. त्यांना महादेव त्यांच्या पतीच्या रूपात प्रकट झाले. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडथळे कमी होतात आणि आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडू लागतात. या दिवशी उपवास आणि भगवान शिवाची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी देव आनंदी मनस्थितीत असतात, म्हणून असे मानले जाते की जो कोणी या दिवशी खऱ्या श्रद्धेने, भक्तीने महादेवाचा उपवास आणि पूजा करतो त्याला जीवनात धन आणि समृद्धी प्राप्ती होते. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आयुष्यातील सर्व कष्ट, दुःख दूर होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय करण्यासाठी आपल्या vastushasra मध्ये सांगितले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन चोवीस तासात घरातील इडापिडा, नजरबाधा नष्ट होईल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज देव हे आनंदी मनस्थितीमध्ये असतात, त्यामुळे शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या काळात आपण उपाय जर केले तर ते कधीही वाया जात नाही. आणि म्हणून असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी जे उपाय केले जातात त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होते. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय संध्याकाळी साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण या वेळेला ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये उपाय जर केले तर त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. आता हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे तर पहा, जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही इडापिडा असेल, नकारात्मकता असेल, कुणी आपल्या घराला दोष लावलेले असेल किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. जसे की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा कधी कधी घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु पैसा आला की तो कोणत्या आणि कोणत्या कारणातून निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी प्रसन्न होते परंतु आपल्या घरामध्ये दोष असल्यामुळे ती आपल्याकडे स्थिर राहत नाही. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतात. कोणतीही गोष्ट बोलायला गेले की त्याचे रूपांतर हे नेहमी भांडणामध्ये होत असते. मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल तर त्यांची असेल, तर ही भांडणे दूर होण्यासाठी. त्याचबरोबर घरामध्ये मुलं असतात, खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, नेहमी मुलं चिडचिड करत असतात किंवा मुलांना वाईट व्यसन लागलेलं असतं, तर यासारखे दोष देखील दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. महाशिवरात्र हा दिवस वर्षातून एकदाच येतो. तसेच या दिवशी जे काही उपाय केले जातात ते देखील वर्षातून एकदाच केले जातात, परंतु या उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकते. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे मातीची पंती असेल तर ती मातीची पंती घ्यायची आहे. यानंतर आपल्या हातावरती बारा चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या दोन बोटांच्या चिमटीमध्ये जेवढे तीळ बसेल तेवढे तुम्हाला बारा चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. यानंतर ना हे तीळ आपल्या घरातील एका व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर हे तीळ त्या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. पुन्हा बारा चिमूट काळे तीळ घ्यायचे, घरातील दुसऱ्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. उतरवताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायचे आहेत. उतरवत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे.
असे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जितके सदस्य असेल तर त्यांच्यावरून हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी बारा चिमूट काळे तीळ हे वेगवेगळे घ्यायचे आहेत. एका व्यक्तीवरून काळे तीळ उतरवले असेल तर पुन्हा ते दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरायचे नाही. घरातल्या अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला हे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला पुन्हा बारा चिमूट काळे तीळ हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये टाकायचे. घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवल्यानंतरनं पुन्हा ती काळ्या तिळाची प्लेट घरात घ्यायची नाही. घरातील सर्व सदस्यांवरून उतरवून घ्यायचे. यानंतर ती प्लेट घराच्या बाहेर ठेवायची. यानंतर न घरावरून उतारा करायचा आणि ते तीळ त्या प्लेटमध्ये टाकून ती प्लेट तशीच तुम्हाला घरातून बाहेर न्यायची आहेत. आणि बाहेर नेल्यानंतर जिथे कुठे फेकायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ते तीळ टाकून द्यायचे आहेत. निर्जनी ठिकाणी जिथे कुणी जात नाही किंवा तिथल्या जागेचा कुणी वापर जास्त करत नाही अशा ठिकाणी फेकायचे आहेत. फेकताना मागे फिरून पाहू नका, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि जी काही तुमची नित्य कामं असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. इतका प्रभावी उपाय आहे की हा उपाय जर तुम्ही आजच्या दिवशी संध्याकाळी जर केला तर तुमच्या घरामध्ये कितीही मोठे दोष असेल, कितीही अडीअडचणी असेल, कितीही दुःख कष्ट असेल तर ते नक्कीच दूर होईल. कारण प्रत्येक घरामध्ये थोडेफार दोष हे असतातच आणि दोष हे फक्त बाहेरचेच व्यक्ती आपल्या घराला लावतात असं नाही, तर आपल्या घरामध्ये जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा भांडणंसुद्धा होत असतात, काही वाईट गोष्टीसुद्धा आपण आपल्या घरामध्ये बोलत असतो आणि आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवतासुद्धा राहत असते. जेव्हा आपण वाईट बोलतो तेव्हाही ते तथास्तु होत असते आणि चांगलं बोलतो तेही तथास्तु होत असते. जेव्हा घरामध्ये वाईट गोष्टी वाढतात तेव्हा दोषसुद्धा वाढतात आणि दोष वाढल्यानंतर ना घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होते. आणि म्हणून जेव्हा विशेष तिथी असते तेव्हा त्या तिथीवरती घरासाठी काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जातात. हा जो उपाय आहे तर हा फक्त वर्षातून आपण एकदाच करू शकतो, तो म्हणजे महाशिवरात्रीला. इतर वेळेस हा उपाय जो आहे तर तो केला जात नाही. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. सुतक असेल तर मग करू नका. मासिक धर्म असेल स्त्रियांना तर मग घरातील पुरुष मंडळी किंवा मुलं कुणीही करू शकता. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही आज शिव मंदिरामध्ये जाणार आहे दर्शनासाठी तेव्हा तुम्हाला एक प्रभावी उपाय करून यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, शिव मंदिरामध्ये जाण्यापूर्वी एक छोटासा तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे. तुरटी आपण पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतो.
तर एक छोटासा तुरटीचा खडा घ्यायचा आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. एकच तुकडा हा सर्वांवरून उतरवून घ्यायचा आहे, वेगवेगळा घेण्याची गरज नाही. आणि यानंतर हा तुरटीचा खडा तुम्हाला शिवलिंगावरती जाऊन अर्पण करायचा आहे. बघा, आज आपण सर्वजण दर्शन करणार आहे, तर तेव्हा दर्शन करून झाल्यानंतर किंवा त्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकता. आणि यानंतर आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, आपल्या कुटुंबातील अडथळे दूर होण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील आजच्या दिवशी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.